हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज माझ्या सासूबाई प्रयागराज यात्रेकरता निघत आहे. त्याकरता आम्ही त्यांना ट्रॅव्हल स्टॉपवर सोडून दिलेले आहे. तुम्ही बघू शकता ट्रॅव्हल्समध्ये सर्व सामान ठेवायची तयारी सुरू आहे. सोबतच त्यांच्यासोबत ज्या जाणाऱ्या आहे त्यासुद्धा आहे. सोबत जाणारे अजून भरपूर लोक यायचे आहेत अजून, पण जागा लवकर मिळायला पाहिजे, त्याकरता आम्ही त्यांना लवकर ट्रॅव्हल स्टॉपवर सोडून दिलेले आहे. आणि त्यानंतर आम्हाला हॉस्पिटलमध्ये सुद्धा जायचे होते, त्यामुळे आम्ही माझ्या सासूबाईंना लवकर सोडून दिलेले आहे. हे बघू शकता, ही आहे त्यांची ट्रॅव्हल्स. ट्रॅव्हल्स छान आहे, बसायची सीटिंग अरेंजमेंटसुद्धा छान आहे. एकूण यांचा पाच ते सहा दिवसचा टूर आहे. प्रयागराज, अयोध्या, काशी, त्यासोबतच अनेक इतर ठिकाणंसुद्धा आहे. इथे तुम्ही बघू शकता किचनचं सामानसुद्धा घेतलेलं आहे खाण्याचं, कारण ट्रॅव्हल्सवाल्यांकडेच नाश्ता आणि जेवणाची अरेंजमेंट आहे. सोबतच हॉल्टचीसुद्धा अरेंजमेंट आहे, त्यामुळे कुठलेही टेन्शन नाही. आणि ही जे ट्रॅव्हल्स आहे हे आमच्या रिलेटिव्हचीच आहे, त्यामुळे सोबतच त्यांच्या फॅमिलीतले सुद्धा लोकं आहे. हे बघा, माझ्या सासूबाई सगळ्यांना हाय करत आहे. सो आम्ही त्यांना टाटा बाय बाय केला आणि आता हॉस्पिटलमध्ये जाण्याकरता निघालेलो आहे. सो हे आहे निलेश दादा यांचीच ट्रॅव्हल्स आहे, हेच टूरसुद्धा घेऊन जात आहे. त्यानंतर संध्याकाळी मी घरी मुरमुरे लाडू बनवलेले आहे. छान असे कुरकुरीत मुरमुरे लाडूची रेसिपी तुम्हाला जर बघायची असेल तर मी त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा देत आहे. सोबतच माझ्या कविताज किचन मराठी या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्यावरती तुम्हाला याची फुल रेसिपी मिळून जाईल. सो आजचा व्हिडिओ एवढाच, पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय, स्वस्त राहा आणि मस्त खा. आणि Kavita's Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. बाय.